मित्रांनो, <clears throat> एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात मला एका गुणवान सरपंच महोदयांसोबत उपरोक्त विषयाच्या हेतूने निमंत्रण आलेले आहे आणि म्हणून मग माझ्या मनात काय आहे हे महाराष्ट्रातील 28,000 सरपंच महोदयांना ते समजावे यासाठी मी हे सर्वसाधारण प्रकारचं मनोगत क्लिप करत आहो. आता खेडं जे आहे किंवा कुठलं आपलं घर जरी घेतलं तर त्यामध्ये सकारात्मक, नकारात्मक, चांगल्या वाईट सर्वच बाबी असतात. मात्र सर्वांना घेऊन चालणं हेच प्रशासनाचा मुख्य हेतू असतो. आणि कुठल्याही गावात किंवा कुठल्याही ठिकाणी सर्वच जाती धर्म बंधुभावानी नांदणं हेच जगाची शिकवण असतं. आणि म्हणून <clears throat> माझा पहिला विचार असा आहे की ज्या सरपंच महोदयांसोबत मी जात आहो त्यांच्यासोबत 15-15 मिनिटाचे दिवसातून 4 वेळा मला ध्यान करावेसे वाटते आणि तो मी संकल्प त्यांना या माध्यमातून सांगत आहो. कारण मला विपश्यना, योगासन, शवासन, राधास्वामी सत्संग, हॅपीनेस आणि माइंडफुल प्रोग्राम दिल्ली, प्रेक्षा ध्यान, बिहारमधील पत्रीजी महाराज ध्यान, विपश्यनेमधील आनापान ध्यान, राधास्वामी सत्संगामधील ध्यान आणि अशाच रीतीनं तप सेवा सुमिरनमधील ध्यान. जेव्हा या सर्व ध्यानांचा अभ्यास माझ्या लक्षात आला की सर्वांचं एकच तत्त्व आहे, जे तुम्हाला रस्ते सापडतील ते अंतरात्म्यात सापडतील, कोणी लादलेले रस्ते यशस्वी होऊ शकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी सरपंच महोदयांसोबत जेव्हा मी दिवसातून 3 ते 4 वेळा ध्यान करेल आणि ही परंपरा ते जेव्हा भविष्यात चालू ठेवतील तर तत्कालीन राष्ट्रपती महोदय रामनाथ कोविंद साहेब म्हणतात की आपण जेव्हा ध्यान करतो तेव्हा आपलं मन अंतरात्म्याशी जुळतं आणि आपल्या हातून चांगले कार्य होतात. आणि म्हणून हा पहिला मुद्दा जो आहे की हिवरे बाजार किंवा पाटोद्याप्रमाणे जागतिक पातळीवर आदर्श खेडे करण्याचा महासंकल्प करण्यासाठी 4 वेळा ध्यान सर्व ग्रामस्थांनी, सरपंच महोदयांनी, विरोधकांनी, सदस्यांनी, सर्वांनी करणं अपेक्षित आहे, हे मी स्वतःच्या अनुभवावरून सांगत आहो.